जय गजानन. जर तुमच्याही घरामध्ये लहान मुलं असतील आणि जर लहान मुलं शिक्षण करत असतील किंवा दोन तीन वर्षाचे असतील आणि तर मग त्या मुलांसाठी सगळ्यात बेस्ट उपाय, किंवा शिक्षणात तुमच्या मुलाचं डोकं चालत नसेल किंवा त्याला वाचलेलं अभ्यास केलेला लक्षात राहत नसेल, बुध ग्रह हा वाणी आणि बुद्धीचे कारक आहेत. जर तुम्ही बुधवारी तुमच्या मुलांना जे हिरवे मूग असतात त्याची उसळ म्हणा किंवा काहीतरी पदार्थ करून खाऊ घातला आणि हे करत असताना सहसा करून राहूच्या काळात हे खाऊ घालू नका, सहसा करून बुधाच्या ओहऱ्यामध्येच खाऊ घाला. आता तुम्ही म्हणाल हे कसं कळेल, तर हे तुम्हाला कॅलेंडरमध्ये प्रत्येक कॅलेंडरमध्ये हे मेन्शन असतं, तर तेथून तुम्ही चेक करू शकतात. आणि प्लस जर तुमचा मुलगा बोलत नसेल, बोलायला अडकत असेल किंवा एखादं बाळ लहानपणीच खूप घाण शब्द बोलतो, शिवीगाळ करतो, असं जर काही परिस्थिती असेल तर तुम्ही उलट म्हणजे याच्या उलट जे मी अगोदर सांगितलं की राहूच्या ओहऱ्यात खाऊ घालू नका, पण ह्या परिस्थितीमध्ये तुमचा मुलगा बोलत नसेल, अडकून बोलत असेल आणि जर घाण काही शिवीगाळ करत असेल, घाण शब्द बोलत असेल तर तुम्ही हे मुद्दामून त्याला राहूच्या ओहऱ्यात खाऊ घाला. म्हणजे त्याचं बोलणं, त्याचं मधुर बोलणं होईल किंवा बोलेल तर चांगलंच बोलेल. म्हणजे जसं आजार तशी ट्रीटमेंट करायची असेल, पण ह्यापैकी जर काही सिम्पटम्स नसतील तर सहसा करून राहूच्या ओहऱ्यामध्ये मुलांना खाऊ घालू नका. आणि मोस्टली एक जर कॉमनली बघायचं म्हटलं, जर तुम्हाला समजत नसेल की कसा बघायचा काय राहूचा ओहरा, तर बारा साडे अकरा बाराच्या आतच मुलांना खाऊ घाला ही हे पदार्थ. खूप गुड रेमेडी करून बघा आणि जर केली आणि तुम्हाला फरक जाणवला तर कमेंट करायला नक्की विसरू नका. जय गजानन.